जय हिंद मित्रांनो मी गोपाल भानुशाली आज मी आलो आहे नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत जी विभाग कार्यालय सेक्टर तीन ॲरोलीमधील विषय मित्रांनो असा आहे की ज्याप्रमाणे आज अनेको बांधकामाची माहिती संबंधित विभागामध्ये आपण देत होतो आणि त्यावरती कारवाई पण झाली आहे आज या ठिकाणी यायचं कारण असं आहे सदस्य स्थानिक लोकांनी माहिती दिली मला आणि त्या माहितीचे सहानिशा सा केल्यानंतर आज एरोली या ठिकाणी सतरा ते अठरा अनधिकृत बांधकामचे कार्य आता सुरू आहे आणि यावरती स्थानिक लोकांनी सांगितलं आहे की काय मातूर कारवाई सदर ठिकाणी सिडको आणि महानगरपालिका यांच्या स संयुक्त कारवाईकडे झालेली आहे बांधकामाची पाहणी करता सदर बांधकामधारकं हे यांना कुठल्याही वस्तूची यांना भीती नाही असा स्पष्टपणे दिसत आहे याच्या कारण असं आहे की कारवाई झाल्यानंतर पण सदर बांधकाम हे संपूर्णपणे परत बांधकाम करण्यात येतो आहे आणि प्रोसियरसाठी बांधकामवरती कारवाई करा आणि ते कारवाई केल्यानंतर त्यांच्यावरती एम आर टी पी कोणावरती पण टाकून द्या असं पण आमच्या निर्देशनात झालं आहे आणि असे किती तक्रार आम्ही केलेली आहे की जो बांधकाम करतो त्याच्यावरती तर एम आर टी पी आहेच नाही एखादा कोण असं बिगारी असेल त्याच्यावरती ते लोक एम आर टी पी टाकून देतात ह्याच्याच ह्याच्या पण संपूर्ण पुरावे लवकर समोर मी सादर करणार आहे असा जे सेक्टर एक मध्ये रीतीस्थिती हाईट्स करून आहे ज्यामुळे वन तरी मस्जिद आहे मस्जिदच्या बाजूला आपण पाहू शकत आहात ते फोटो आता या ठिकाणी तड अधिक सहा मस्देच्या बांधकाम सुरू होत्या वेळी आम्ही पुरावे साहेब फोटो साहेब सहाय्यक आयुक्त साहेब साहे यांना दिला होता सदर ठिकाणी अतिक्रमण कर्मचारी यांना पण दाखवला होता आयुक्त साहेब उपायुक्त साहेब अतिक्रमण आयुक्त उपायुक्त यांना पण दे पण आजपर्यंत सदर बांधकामावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही का ह्याची कुठलीही माहिती आम्हाला देण्यात आली नाही मुख्य बाब म्हणजे अनधिकृत बांधकामाला पान पाणी पुरवठा आणि वीज पुरवठा देऊ नये असं पण एक झीआर आहे ते पण आमच्याकडे उपलब्ध आहे लवकर ते पण आम्ही ह्याच्या संगती सादर पण करू पण विषय मित्रांनो असं आहे की सदर विभागाचे आणि सहाय्यक आयुक्त साहेब यांना पण भेट देण्यासाठी आज आम्ही अनेक वेळा इकडे आलो आहे पण साहेब आज कोर्टात असतात साहेब आज कारवाईत असतात साहेबांची मिटिंग चालू आहे असं ते आम्हाला वेळोवेळी उत्तर भेटत आहे जे अतिक्रमण कर्मचारी आहे ज्यांच्याकडे चार्ज आहे ते संदीप म्हात्रे साहेब हे होते पुन्हा कन्फर्म ना माहिती मग म्हात्रे साहेब बरोबर बोलतात इकडे सर त्यांना पण आम्ही सांगून जे आमची एवढी तक्रारी आहे सर्व तक्रारी त्यांना त्यांच्या निर्देशात आणून दिली पण आजपर्यंत कारवाई शून्य आहे या व्हिडिओद्वारे मी ठाणे नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदेसाहेब आपला स्तम्र विनंती करत आहे की कृपया या विषयामध्ये दखल द्यावी आणि जे अनधिकृत बांधकाम करून शासनाच्या मोठा नुकसान करत आहे महसूल चोरी करत आहे त्यांना आळा घालावा असाच एक प्रकरण ठाणे महानगरपालिका अंतर्गत लोकमान्य नगर प्रभाग समिती याच्या अंतर्गत घडला आहे त्या ठिकाणी तड अधिक अंदाजे आठ माळ्याची इमारत संपूर्ण उभी झाली आहे त्याच्यामध्ये घरं पण विकले गेले आहे आणि आत्ता हायकोर्टाच्या ऑर्डर आला आहे की संपूर्ण इमारत निष्कासित करा मुख्य बाब म्हणजे जो छोटी ढा छोटी वस्तू नाही आहे तड अधिक आठ मजले उभे केले आहे तेपर्यंत अधिकारी काय झोपले होते का का ते थांबवली गेले नाही आणि आत्ता त्यामध्ये जे जे लोकांनी घरं घेतले आहे ते तर बिचारे रस्त्यावर आले त्यांची मेहनतीची कमाई हे वाया गेली आहे त्यांना तो कुठे कुठलं घर नाही भेटणार आहे लोकमान्य नगर प्रभाग अंतर्गत सावरकर नगर या ठिकाणी आपण जाऊही पाहू शकतात आणि पुरावे पुरावेपणा पुरावेसाठी आपण फेसबुक अकाउंटवरती तेही सर्च करू शकता ते पी आम्ही अपडेट केलेले आहे तर डॉक्टर कैलास शिंदे साहेब आपण नम्र विनंती आहे की जे जी विभाग अंतर्गत एरोली या ठिकाणी जे अनधिकृत बांधकाम सुरू आहे आणि बांधकाम निष्कासित करण्यासाठी वि वी, संबंधित विभागाचे अधिकारी एवढा ताफा घेऊन जातात जे सी बी घेऊन जातात पॉकलाईन घेऊन जातात आणि कारवाई काय नुसतं एक मजदा तोडणार एक स्लिप तोडणार संपूर्ण बांधकाम का निष्कासित करत नाही ह्याच्या मुख कारण बांधकाम जर निष्कासित केलं त्याच्या पण संपूर्ण खर्च बांधकामधारकाकडून नोटीस घेऊन वसूल करू शकतात मग मातूर कारवाई का कृपया संबंधित अधिकारी यांची चौकशी लागण्यात यावी याचे आणखीन पुरावे मी आपना समोर लवकरात लवकर आपले जे पब्लिक डे असेल आपणच भेटून मी आपल्यासमोर दाखवणार आहे जय हिंद ऑल इन्यूज